राम राम भावांनो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू साका नाना, gavthi nana, gavthi shankar nana YouTube चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर भावांनो बहिणीनो, मी तिकडे गेलो होतो लोटेवाडीला. मग त्या आईचं दुसरं वर्ष श्राद्ध होतं ना, मग तेवढं वर्ष श्राद्ध करून आलोय. मग आता घरी आलो. तिकडं येऊशीच नव्हतं वाटत बरं का, ते येऊनच देत नव्हते मला. मग पण आता काय करणार होतं, यावं तर लागणार होतं मला. आहे ना रानात लई कामं होती, तिने लई आग्रह केला मला, पण मग आलोच. हां, मग आलो पाहतो.
काय म्हणले मग निलेश भाऊ ते काय म्हणले मला सांगा फक्त.
मग ते म्हणे वहिनीला का नाही आणलं.
असं आहे भाऊ, सांगा ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये बघितलं तर तुम्हाला नक्की कळेल. असं आहे, घरचे पण दोघांना जमत नाही जाणं. आणि मुलगा आहे का गेलेला आहे गावाला, तो करतो गायांचं याचं हँडल बरं का सगळं. पण मग कसं आहे, आता तो गेलेला होता गावाला आणि मग आम्ही दोघं जण येऊन इथं बा गाय आहे आपल्या एवढ्या गाया, शेतीचं काम करायचं, घास गेलेला होता का घास बियाला सोडला, तो गेला सारा. हां गेला सारा. कारण बी आलेलं होतं बरं का, लय भारी बी आलेलं होतं, बरंच बी झालं असतं घासाचं. 3 वर्षाचा घास होता, मस्त निब्बर बी झालेलं असतं. पण आहे का ते वरची वर त्याला कोंब फुटले, अख्खे याला कोंब आले घासाच्या बियाला, एवढले कोंब, एक बी सुद्धा राहिलं नाही तसं.
कशाला? हां,
मग ते काय कापलं सरासरी. हे पहा भावा दाखवा तुम्ही घास किती कापलाय.
अबा बाबा,
घास पण त्याच्यात गवत पण आणि सारा मिक्स आहे.
हा ना.
आणि मग
<laughs>
मग आता ते गेलेले होते भावा बहिणींनो, ते गेलेले होते तिकडं.
हां
मग माझं काम चालू होतं घरी, गायांचं, परत शेतीचं, नांगरायचं आहे अजून वावर आपल्याला.
हां
मग मी त्यांना म्हणलं आपल्या दोघांना जाऊन जमणार नाही, तुम्ही असं करा, तुम्ही ह्या वेळेस एकटे जा, पुढच्या वेळेस आपण दोघं जाऊ.
हा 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 हा.
खरं आहे की नाही भावा बहिणींनो?
<laughs>
हो, त्याच्यामुळे आहे का ते एकटे जाऊन आल्यावर श्राद्धाचा कार्यक्रम कसं काय झाला सांगा ना, कसं काय भारी झालं हा ना?
लय भारी झालं, एक नंबर झालं, एक नंबर झालं, एक नंबर.
हा ना, बरं झालं मग काय.
हा, तर वर्ष श्राद्ध म्हणल्यावर तिथं काय आहे बाबा, आता भरपूर लोक होते, बरेच जण होते सगळे, लई जणांनी तुझी आठवण काढली.
हा ना, हा का, हा का,
हा, नानीला का म्हणून नाही आणलं, नानीला का म्हणून नाही आणलं.
हा ना.
हा,
पूनम ताई, पूजा ताई बरं आहे का?
सगळे बरे आहे, सगळे बरे, पोरं बरे आहे सगळे, गुडल्या बरं आहे.
पोरं गुडलं सगळ्यात भारी गुडलं आहे मला, गुडला लय आवडत सगळ्यात भारी ते.
<laughs> सगळे व्यवस्थित आहे, सगळ्यांनी तुझी आठवण काढली.
हा ना, मोठे हवा.
आबा मस्त, आबा काय, आबा रमता जोगी आहे, आबा ओके मध्ये असतो एकदम, काहीच टेन्शन नाही राहत आबाला.
हा हा ना,
हा.
बरं काय.
मग तो कोणते कोणते कामं हँडल केले मग?
गायांचं घास कापून आणला आणि मग काय दोन एक दिवस तुम्ही गेले त्या दिवशी पाऊस होता, त्या दुसऱ्या दिवशी पाऊस आला.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे परवा दिवशी दुपारपासून म्हणजे पाऊस नाही आला बुवा. म्हणजे कालचा दिवस गेला ना आजचा दिवस गेला पावसाचा, बिगर पावसाचा.
हम्म.
मग काय कामं करणार मी? गायांचे दूध काढायचे आणि शेणकूर करायचा, गायांना चारा आणायचं काढून, वावर मोकळं करायचं, टेन्शन आलं मग. पण मग तुम्ही आले त्याच्यामुळे मला लय आधार वाटला बरं का आता.
असं का?
कारण आहे का, एकट्या माणसाला भावा बहिणीनं असं राहतं, एकट्या माणसाला
मन लागत नाही.
आता काय म्हणू ते शब्दच आठवना, काय म्हणू शब्द, जाऊ द्या तुम्ही समजून घ्या मला काय म्हणायचं ते.
<laughs>
त्याच्यामुळं काय आहे, असं राहतं. न मग ते आले आता. आता उद्या तेवढा राहिलेला घास कापून घ्यायचा आहे, परत काय करायचं आहे, मकाच्या वावरात गवत आहे, तेवढं गवत काढायचं, ट्रॅक्टरवाला बोलवायचा, नांगरून घ्यायचं.
हं.
तो लोक जरशीक वापशी होईन, ते गवतामुळं वापशी होणं येणार कारण आहे का वल्लय तिथं तिथं गवत नाही, तिथं तिथं वाळलं बऱ्यापैकी बऱ्यापैकी वाळलं तिथं.
हां. हां, हां, हां.
त्याच्यामुळं काय आहे, अलीकडं कांद्याचं वावर होतं तिथं चालेल नांगरात, पण मग सरसकट काढायचं म्हटल्यावर काय उपयोग नाही, असं आहे ना.
हां का? हां, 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 हां.
कारण तेवढं मध्ये काढायचं, इकडून खाच पडन तिकडून खाच पडन, आणि मग मकाचं सरसकट निघान, घासाचं निघान सरसकट.
हं.
मग काय यंदा सरसकट सगळी कपाशी करायची, अख्खी कपाशी करायची, नाद करायचा, नाद नाद कसं राहत असतो, कपाशीचा नाद करायचा.
हां, हां. कपाशी करायची की यंदा? हां. अरे! <laughs>
आली तर आली, नाही नाही आली, उकळली तर उकळली, आली तर आपल्या नशिबानं आली.
हां का? हां, हां, हां.
शेतकऱ्याचं असंच राहतं भावा बहिणींनो, लक लागला तर लय, नाही तर मग डायरेक्ट झिरो.
हां का?
पण शेतकरी हातात नाही हा,
अरे मी 2-3 दिवस गेलो, तुला करमलं का?
नाही नाही <laughs> करमलंच नाही ना मग काय सांगू तुम्हाला.
नाही? <laughs> नाही का? कसं काय?
कस काय कर मग आता एकट्या <laughs> रडत नाही यार का, करमत नसतं बाई, असं राहतं.
आता रडू राहिली का काय मग लगेच? अरे! <laughs> हां?
मग आता काय करणार आहे, आता जाणं तर गरजेचं होतं, होतच नाही बरं.
हं. ते आहे.
मग
ते आपला कार्यक्रम सोडित नाही, आपण त्यांचा कार्यक्रम कसं काय सोडायचा?
मग मला पण मस्त वाटलं का जावं म्हणून, पण दोघांना जाणं शक्य नाही.
आज आईने आपल्याला एवढा जीव लावलेला आहे.
मग आई ना तर बाबा बाबा आईचा विषयच नाही, आईना इतकं जीव लावलं का स्वतःची आई इतकं जीव लावीत नाही का, इतकं जीव लावलं त्या माऊलीनं. म्हणजे डोळ्यात अक्षरशः पाणी येतं त्यांचं जर देणं आलं ना तर असं वाटतं बाया आज आत्ता होते इथं, इतक्यात कुठं गेले असं होतंय बा.
<chuckles> हं.
त्याच्यामुळं काय त्या आईंचं काही नाद करायचं नाही, अशी माऊली होती. लई एखाद्याला जीव लावणं म्हणजे त्या त्यांचं काळीज काढून देणार असं होतं ते, त्याच्यामुळं विषय नाही.
आपल्याला सगळ्यात जादा जीव लावला.
खरंच लय जीव लावलं. आम्ही पहिल्या वेळेस गेलो तर तेव्हा पण लय आनंद वाटला त्यांना, एवढी मोठी बरणी भरून अंडे दिले होते, त्याच्यात फुटू नये म्हणून तांदळात घालून दिले होते.
<chuckles>
<laughs> गावरान अंडे दिले, लसूण दिला होता.
लसूण दिला होता. त्याच्यातला बराचसा लसूण त्यांच्याच ह्याच्यातला आहे.
लाल लसूण दिला होता आईनं. लाव ग म्हणे, मला काय म्हणायचं सुगर ना का काहीतरीच म्हणणं, हा सवार ना एवढा लसूण लाव ग तुला घरचं तयार होईल.
हां, गावरान. सवारणा. <laughs>
म्हणलं हा आई लवी ना नक्की लवी.
<laughs>
लय भारी वाटायचं. त्या गेल्या तिथं मागच्या, म्हणजे बाकीचे पण लय मस्त आहे सगळे, त्यांचा स्वभाव भारी आहे. पूनमताई, पूजाताई, निलेश भाऊ, आबा सगळे चांगले आहे. त्याच्यात त्यांचे म्हणजे कोणी पण म्हणा किंवा जाऊन बघा त्यांची का ते कसे म्हणून.
हम्म.
असं वाटत नाही का आपण अनोळखी ठिकाणी गेलोय म्हणून. ते जेव्हा तेव्हाच आपलंसं करून घेते ते माणसं.
हम्म.
इतकं भारी स्वभाव आहे सगळ्यांचा. मग काय, आठवण येते ना सगळ्या माणसांची, त्याच्यामुळं.
<laughs> ते येणारच मग.
हो.
ज्यांना आपल्याला जीव लावलेला राहतो आणि जीव लावला तर रानचं पाखरू जवळ येतं.
खरंच आहे भावा बहिणींनो, या व्हिडिओत याच्यापासून आहे का इतके भाऊ बहीण इतके चांगले चांगले भेटले, म्हणजे जीवाला जीव देणारे भेटले. आणि सगळे पण मस्त आहे हं.
हम्म.
सगळे म्हणजे सगळे. असं आत्ता बघा हे सोनूचे पप्पा त्यांना म्हणलं अहो राहा आजच्या दिवस, राहा आजच्या दिवस.
सोनूचे पप्पा होते.
नाही ना ताई पुढच्या वेळेस राहील. आत्ता इतक्यात गेले. आम्ही अक्षर मी म्हणलं आता भाऊ येऊ राहिले, यांना फोन केला आम्ही येणार आहे म्हणून. आईला अक्काला म्हणलं बाजरी दळायला टाका, आपण मस्त मटणाचं बेत करू. पण भाऊच थांबले नाही तर मटणच कॅन्सल करून टाकलं.
<laughs>
ताई पुढच्या वेळेस, ते म्हणे ताई पुढच्या वेळेस येऊ म्हणे आम्ही मस्त. म्हणलं ओके चालेल. त्यांना लय आग्रह करता येईना मला, कारण लांब जायचं होतं.
हम्म.
3-3 वेळेस म्हणण्यात मजा राहत नाही.
निलेश भाऊन तिने तुम्हाला इतका आग्रह केला भाऊ. ते पांडुदादा होते वाघमारे, यूट्यूबर आहे, प्रसिद्ध यूट्यूबर आहे ते.
हां. हां.
त्यांनी पण सगळ्यांनी फार ते पूजाताईनं तिने हाताला धरू धरू ओढलं फार.
मग <laughs>
तर मला घरची ओढ लागलेली होती आणि मा सगळ्यात जीव गुतला होता त्या रानातल्या नांगरटीत. आता आज आलो का म्हणजे उद्याचं काम मा थोडं उद्यापासून कामाला सुरुवात करता येईल मला. आता गुडघ्यामुळं मी तर काही करीत नाही समजा, तो भाग वेगळा आहे, पण मग सुरुवात तर होईन. ट्रॅक्टरवाल्याला तर फोन करीन का नाही, वावरात जाऊन पाहीन का ना, वा रान वापशीवर आलं बुवा मग नांगरून घ्यावं लागेल,
मग काय आता भावा बहिणीनं नांगरट करायची आहे, नांगरट करायची आहे, रोट्या मारावं लागन, सरी पाडायची, कपाशी लावायची सगळी, बी घ्यायचं, मटेरियल घ्यायचं.
ते बी घ्यावं लागेल, मटेरियल घ्यावं लागेल.
शेतकरी आहे आपण, त्याच्यामुळे कामाला काय लढत राहायचं फक्त. खरं आहे की नाही?
तर रडत तर राहणारच आहे आपण.
डरायचं नाही, फक्त लढायचं.
हां मग असं.
<laughs> त्याच्यामुळं काय आहे, आपल्याला कामाचं काही वाटत नाही बरं का भावा बहिणीनं. किती काम केलं ना तरी आपल्याला काहीच वाटत नाही, कारण आपल्या नशिबात आहे का काम आहे ना, आनंदानं करायचं आपलं काम. असं रडू आलं आणि नाही करायचं कधीच, रडायचं म्हणजे असं रडकुंडी यायचं नाही काम पाहून. काम असं राहतं, डोळे बेत्या आणि काम हात, हा काम आहे का हात करीत्या. त्याच्यामुळे डोळ्यांनी कधी पाहत राहायचं, काम करीत राहायचं, हात कितकं रापराप काम करते आपले.
<laughs>
त्याच्यामुळे आहे ना हटायचं नाही. हं, हटायचं नाही.
हम्म.
खरं आहे ना भावा?
तर भावांनो बहिणीनो, निलेश भाऊंच्या तिकडच्या आठवणी तर सांगितलं तुम्हाला. आता तर चालू आहे कामाची तणकणकण आता, तर उद्यापासून कामाला सुरुवात करणार आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा. जय जवान, जय किसान, जय शिवराय.
राम राम.